वैजापूर तालुक्यातील खंडाळा येथे चाकूने हल्ला करत एकाचा खून तर दोघांना गंभीर जखमी केल्याप्रकरणी सात जणांविरोधात वैजापूर पोलिसात गुरुवारी रात्री बारा वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गौरव राजू अनर्थे राहणार भायगाव, अक्षय सुरेश पवार राहणार खंडाळा, शेखर लक्ष्मण नन्नावरे राहणार खंडाळा, नंदू पोपट जानराव राहणार खंडाळा व अनोळखी दोन ते तीन इसम अशी गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तींची नावे आहे. प्रकरणात फरीद रशीद शेख वय सत्तावीस वर्षे राहणार खंडाळा यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार फिर्यादी व त्यांचा मित्र मोबिन शेख खाजा राहणार खंडाळा हे त्यांच्या शेताकडे मोटरसायकलने खंडाळा ते शिवबंगला रोडने जात असताना सायंकाळी साडेपाच ते सहा वाजेच्या दरम्यान खंडाळा येथील ॲग्रिकल्चर कॉलेजच्या गेटसमोर फिर्यादी चुलत भाऊ अब्रार शेख व मित्र मोईन मुख्तार शहा, शोएब आसिफ पठाण यांच्याशी खंडाळा येथील शेखर लक्ष्मण नन्नावरे, गौरव राजू अनर्थे व अक्षय सुरेश पवार, नंदू पोपट जानराव यांच्यासोबत भांडण सुरू होते. दोन ते तीन अनोळखी इसम देखील तिथे उपस्थित होते. तेव्हा फिर्यादी व त्यांचा मित्र हे त्यांच्याजवळ थांबले तेव्हा त्यांच्यामध्ये शिवीगाळ सुरू होती. दरम्यान गौरवराजू अनर्थे याने त्याच्याजवळील कमरेला खोसलेला चाकू काढला व त्या चाकूने त्याने मोईन मुख्तार शहा याच्या डाव्या छातीच्या बरगडीवर भोसकून मोईन शहा यास गंभीर जखमी केले. यानंतर अक्षय सुरेश पवार, शेखर लक्ष्मण नन्नावरे, नंदू पोपट जानराव यांनी अब्रार आरिफ शेख यास लाथाबुक्क्याने मारहाण केली व त्याचे दोन्ही हात पकडून गौरव अनर्थे याने त्याच्या हातातील चाकूने अब्रार याच्या डाव्या बाजूच्या बरगडीवर भोसकून गंभीर जखमी केले. त्यावेळी शोएब आसिफ पठाण हा त्यांना सोडवण्यासाठी गेला असता अक्षय पवार याने त्याच्या जवळील चाकूने शोएब पठाण याच्या उजव्या हाताच्या मनगटावर मारून जखमी केले. त्यावेळी तेथे जमा असलेले अन्य दोन ते तीन अनोळखी इसम हे कहा भाग रहे हो, दम है तो इधर आओ अशा शिव्या देऊन फिर्यादी व त्यांचे मित्र मोबिन यांना देखील लाथाबुक्क्याने मारहाण करून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. यानंतर खंडाळा येथील काही लोक आले व त्यांना बघून मारहाण करणारे तिथून पळून गेले. यावेळी शोएब आसिफ पठाण याचा भाऊ तौसिफ आसिफ पठाण यांनी मोईन मुख्तार शहा या सरकारी दवाखाना वैजापूर येथे दाखल केले, तर अब्रार आरिफ शेख यास त्याचा भाऊ अबू बकर आरिफ शेख याने त्याच्या मोटरसायकलने सरकारी दवाखाना वैजापूर येथे घेऊन गेला. यानंतर फिर्यादी व त्यांचा मित्र मुबीन शेख खाजा व वसीम चांद शेख असे सरकारी दवाखाना वैजापूर येथे आले असता तेथे मोईन मुख्तार शहा यास वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तो मयत झाला असल्याचे तपासून घोषित केले.
तर गंभीर जखमी अब्रार आरिफ शेख व शोएब आसिफ पठाण यांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात रेफर करण्यात आले. या प्रकरणात गौरव राजू अनर्थे, अक्षय सुरेश पवार, शेखर लक्ष्मण नन्नावरे, नंदू पोपट जानराव व त्यांच्यासोबत असलेले इतर दोन ते तीन अनोळखी इसम यांच्यावर फिर्यादी यांचा चुलत भाऊ अब्रार आरिफ शेख, मित्र मोईन मुख्तार शहा व शोएब आसिफ पठाण यांच्याशी भांडण करून गौरव राजू अनर्थे याने त्याच्या हातातील धारदार चाकूने मोईन मुख्तार शहा याच्या डाव्या छातीच्या खाली बरगडीवर चाकू भोसकून त्याला जीवे ठार मारल्याप्रकरणी व अन्य दोघांना गंभीर जखमी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.